डोंबिवलीत मागील तीन दिवसांपासून डोंबिवली शहराला पावसाने अक्षरशः झोडपून काढलंय. साचलेल्या पाण्याचा निचरा झाला असला तरी दिवसभर जनजीवन विस्कळीत होते. पहाटेपासून पावसाचा जोर वाढला होता. त्यामुळे पूर्वेला डॉरात रस्त्यावर सकल भागात पाणी साचल्यानं नागरिकांना स्कायवॉकशिवाय पर्याय नव्हता. सकाळपासूनच रस्त्यावरील दुकाने बंद ठेवण्यात आली होती. आयरे गावात पाणी साचले होते. बोपरला काही चाळीत पाणी जमा झाले होते. शहरातील पावसाचा फटका खासदार श्रीकांत शिंदे यांनाही बसला. श्रीकांत शिंदे यांच्या बंगल्यातही पाणी शिरले होते. त्यामुळे विकास कामांवर बोलायचं नाही असा टोला मनसेने लगावला. शिंदे यांच्या बंगल्यात गुडघाभर पाणी साचले होते. एम I D सीतील सुयोग हॉटेलजवळ हा बंगला आहे. सद्गुरू बंगला असं त्याचं नाव आहे. या बंगल्यालगतच मोठा नाला असून या ठिकाणी साफसफाई न झाल्याने परिसरातील नागरिकांसह श्रीकांत शिंदे यांनाही फटका बसला. डोंबिवलीतील या बंगल्यात श्रीकांत शिंदे कधी कधी येतात. बंगल्यातच पक्षाचे कार्यालय देखील आहे. कार्यकर्त्यांच्या बैठकाही याच बंगल्यात होत असतात. डोंबिवली पश्चिमेला देखील सकल भागात पाणी साचले होते. परंतु दुपारनंतर पावसाचा जोर कमी झाल्यानंतर पाणी ओसरले. नागरिकांच्या सोयीसाठी नुकताच तयार करण्यात आलेला मोठा गाव कोपर रस्ता स्वच्छ वाहतुकीसाठी खुला करण्यात आला. मात्र याच रस्त्यावर सुमित कंपनीच्या माध्यमातून कृत्रिम डम्पिंग ग्राउंड उभारण्यात आले. एका गाडीतून दुसऱ्या गाडीत कचरा ट्रान्सफर करताना मोठ्या प्रमाणात कचरा रस्त्यावर पडत असून इथल्या परिसरात अस्वच्छता, दुर्गंधी आणि गंभीर आरोग्य समस्या निर्माण झाल्या आहेत. ही परिस्थिती अशीच कायम राहिली तर नागरिकांच्या जीविताला गंभीर धोका निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे महापालिकेने तातडीने या ठेकेदारावर कडक कारवाई करून नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणी उद्धव सेनेचे कल्याण जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी मनपाकडे केली आहे. The police news bureau, Kalyan Dombivli.